पावसाबाबतची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली असून पुढील 3 ते 4 दिवस हे तुफान पावसाचे असणार आहेत. आज रात्री तुफान पावसाला सुरुवात होणार असून हवामान खात्याकडून महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असून हवामान खात्याकडून विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. भारतातील हवामान विभागाकडून आलेल्या माहितीनुसार उत्तर भारतातील पर्वतीय राज्यांमध्ये पावसाने थैमान घातलं असून या भागांमध्ये हवामान विभागाकडून अतिदक्षतेचा इशारा जारी केला. तर महाराष्ट्रातही असंच काहीसं दृश्य दिसून आलं असून महाराष्ट्रामध्ये देखील कोकण विभागासह घाटमाथ्यावरील भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर वाढणार, त्याचबरोबर विदर्भात सुद्धा पावसाचा जोर वाढेल असा इशारा हवामान विभागाने दिला. मान्सून सध्या सक्रिय होत असून महाराष्ट्रातील कोकण विभागासह विदर्भ विभागाला देखील रेड अलर्ट देण्यात आला. महाराष्ट्रातील कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला. पुढील 3 ते 4 दिवस पावसाचा जोर असाच राहणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होत असल्यामुळे हा पावसाचा जोर वाढत आहे. त्याचबरोबर मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून भारताच्या दिशेने सक्रिय झाला. महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांमधील वातावरण पावसासाठी पोषक असेल आणि कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होऊन चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण होईल. चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय झाल्यामुळे वादळी वारा देखील सुटणार. पावसाच्या सरीबरोबरच वादळी वाऱ्याचा धोका देखील महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांना असणार आहे. त्याचबरोबर ज्या 5 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे त्या 5 जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये 99% पावसाची नोंद होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. मान्सूनचा पट्टा आता उत्तर मध्य अरबी समुद्रातून महाराष्ट्रापर्यंत तीव्र झाला. याचमुळे महाराष्ट्रातील किनारपट्टीलगत असणाऱ्या भागांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पावसाचा जोर फक्त कोकण विभागामध्येच वाढला आहे असं नाही, तर विदर्भ विभागामध्ये देखील पावसाच्या सरी बरसत आहेत. पावसाचा जोर विदर्भामध्ये देखील वाढला. विदर्भामध्ये सतत पावसाची धार सुरू असून नदी नाले तुडुंब भरले. अनेक भागांमध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण झाली. कर्नाटक किनारपट्टीपासून पूर्व मध्य अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. यामुळे काही भागांमध्ये कमी दाबाचे क्षेत्र जास्त तीव्र होणार. कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडे सरकत असून ते महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांकडे जास्त तीव्र होणार आहे. महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. हवामान खात्याकडून ज्या जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यांमध्ये कमी दाबाचं क्षेत्र जास्त तीव्र होणार आहे आणि त्या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा धोका सर्वात जास्त असणार आहे. तर चला पाहूया की कोणत्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला असून गडचिरोलीमध्ये कालपासून सतत पावसाची धार सुरूच होती, पण आज रात्रीपासून पाऊस अधिकच जोर घेणार असून गडचिरोली जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. पूर परिस्थितीचा धोका गडचिरोली जिल्ह्यामध्ये निर्माण होणार असून मध्यरात्रीपासून पावसाचा जोर चांगलाच वाढणार. वैनगंगा नदी व धोक्याच्या पातळीवर वाहत असून पावसाचा जोर चांगलाच वाढणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. नदीकाठच्या भागातील लोकांना काळजी घेण्याचं देखील सांगण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. पुढील 3 ते 4 दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. पावसाचा जोर आज रात्रीपासून चांगलाच वाढणार असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यांमधील रेड अलर्ट जारी करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यामधील किनारपट्टी भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. भंडारा जिल्ह्याला देखील हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला. भंडारा जिल्ह्यामध्ये पावसाची सततधार सुरूच असून नदी नाले ओसंडून वाहू लागले. भंडारा जिल्ह्यातील नदी नाल्या धोका पातळीवरती पोहोचू लागले असल्यामुळे भंडारा जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. धरणाच्या जलसाठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यामध्ये आपत्कालीन पथके देखील प्रशासनाकडून सज्ज करण्यात आली. आज रात्री पावसाचा जोर जास्तच वाढणार असून भंडारा जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात होणार. आज रात्रीपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. कमी दाबाचं क्षेत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सक्रिय झाल्यामुळे पावसाला वेग मिळणार. त्याचबरोबर पावसामध्ये विजांचा कडकडाट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील पावसाची बरसात गेल्या 2 दिवसापासून चांगलीच वाढली असून पुढील 3 ते 4 दिवस हा पावसाचा जोर असाच असणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र गोंदिया जिल्ह्यामध्ये तीव्र झाल्यामुळे गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. मान्सून महाराष्ट्रातील कोकण विभागामध्ये चांगलाच सक्रिय झाला असून रायगड जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. रायगड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र तीव्र झालं, त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सर्क्युलेशनच्या चक्रीय स्थितीमुळे रायगड जिल्ह्यामध्ये वादळी वारा देखील सुटणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. पालघर जिल्ह्यामध्ये आधीच नद्या दुथंडी भरून वाहू लागल्या आहेत. रस्त्यांवरून नद्या वाहताना पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे नागरिकांचा मोठ्या प्रमाणात हाल होत आहे, पण मुसळधार पावसाची बरसात पालघर जिल्ह्यामध्ये चालूच आहे. पालघर जिल्ह्यामध्ये नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं. सामान्य नागरिकांचा मोठ्या प्रमाणात हाल होत आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये देखील हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला असून पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात सुरूच राहणार. मुंबई शहरामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असल्यामुळे मुंबई शहर तसेच उपनगरमध्ये पावसाच्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली असून मुंबई शहराला रेड अलर्ट देण्यात आला. मुंबई शहरातील काही भागांमध्ये वादळी वारा देखील सुटणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. ढगाळ वातावरण कायम राहणार असल्यामुळे मुंबई शहरामध्ये पुढील 3 ते 4 दिवस पावसाच्या सरी अशाच बरसत राहणार. पुणे शहरामध्ये देखील मान्सून सक्रिय होणार असल्यामुळे हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार पुणे शहरामध्ये मुसळधार पावसासह सोसाट्याचा वारा देखील सुटणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे शहरातील घाटमाथा परिसरामध्ये रेड अलर्ट देण्यात आला. पावसामध्ये दरडी कोसळण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे घाट परिसरातील लोकांना काळजी घेण्याचं सांगण्यात आलं. त्याचबरोबर हवामान खात्याकडून घाट परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला. या 9 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला असून या 9 जिल्ह्यांमधील नागरिकांना सतर्क राहावं लागेल, कारण पावसाचा जोर हा आज रात्रीपासून जास्त सक्रिय होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील नागपूर, चंद्रपूर, कोल्हापूर, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला. यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांना देखील काळजी घ्यावी लागेल. महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जास्त सक्रिय होणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. पावसाची नोंद ही 99% होणार आहे, त्यामुळे काही भागांमध्ये पावसाची तीव्रता अति वाढणार असल्यामुळे अतिवृष्टीची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. काही भागांमध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होऊ शकतं, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. तर काही भागांमध्ये नद्यांची पातळी धोक्यावर पोहोचली आहे, त्यामुळे सामान्य नागरिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये हाल होऊ शकतं. ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यांमधील नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे, कारण नदीची पातळी धोक्याच्या इशाऱ्यावर गेलेल्या जिल्ह्यांमध्ये नागरिकांना सतर्क राहावं लागेल. पावसाची तीव्रता आज रात्रीपासून मोठ्या प्रमाणात वाढणार असून आपत्कालीन पथके देखील प्रशासनाकडून सज्ज करण्यात आलेली आहेत. ज्या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यांमध्ये देखील अतिवृष्टीचा धोका निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर घाटमाथ्यावरील भागांमध्ये पावसाचा जोर अधिकच वाढत असल्यामुळे प्रशासनाकडून अनेक सूचना दिल्या जात आहेत, त्यामुळे नागरिकांनी स्वतःची व घरातल्यांची काळजी घ्यावी. त्याचबरोबर प्रशासनाकडून देण्यात आलेल्या सूचनांचं पालन करावं.